धुळे येथील औषध निरीक्षक किशोर सुभाषराव देशमुख व त्यांचे पंटर तुषार भिकमचंद जैन, राहणार शिरपूर, यांच्यावर दिनांक 11 मार्च रोजी सापळा कारवाई होऊन त्यांच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशन, धुळे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. औषध निरीक्षक किशोर सुभाषराव देशमुख यांचे जळगाव येथील राहते घराची घरझडती घेतली असता 31,30,100 रुपये रोख व 17,46,100 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तसेच 22,760 रुपये किमतीचे चांदीचे दागिने मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले असून त्यांची चौकशी सुरू आहे. औषध निरीक्षक किशोर सुभाषराव देशमुख यांचे धुळे येथील राहते घरात 75,810 रुपये रोख रक्कम मिळून आल्याने सदरची रक्कम जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील नमूद आरोपितांना माननीय न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना दिनांक 13 मार्च पावतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक माननीय शर्मिष्ठा घारगे वालावलकर व धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उप अधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी या पुढील तपास करीत आहे.